प्रिय ग्राहक, घाऊक विक्रेते आणि वितरक मित्रांनो, आज शालन मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन हा आमचा व्यवसाय आणि आमचे प्रथम उत्पादन Guruprasad कापूर आपल्या यशस्वी प्रवासाचे प्रथम वर्ष पूर्ण करीत आहे. महाराष्ट्र आणि भारतभरातून मिळालेल्या तुमच्या अभूतपूर्व प्रेमामुळे, विश्वासाने, पाठिंब्याने आणि सहकार्यानेच आम्ही शुद्धता आणि भक्तीचा वारसा जपण्यात यशस्वी ठरलो आहोत. आणि मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांपासून ते नाशिकच्या शांत मंदिरांपर्यंत पन्नासहून अधिक शहरांमध्ये दोनशेहून अधिक पूजा सामग्री विक्रेत्यांसाठी आणि हजारो आध्यात्मिक लोकांसाठी Guruprasad कापूर शुद्धता आणि गुणवत्तेचे प्रतीक बनले आहे. म्हणूनच आम्ही सदैव तुमचे ऋणी आहोत. या प्रवासात आम्हाला मदतीचा हात देणाऱ्या आमच्या कुटुंबियांची आणि एका कुटुंबासारख्याच कर्मचाऱ्यांची आणि काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष व्यक्तींची साथ ही आमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. कापूरपासून सुरू झालेला आमचा प्रवास आता आणखी विस्तारत आहे. लवकरच आम्ही पूजेसाठी लागणारे तिळाचे शुद्ध तेल वेगवेगळ्या सुवासात आणि शुद्ध गोमय धूप ही नवीन उत्पादने बाजारात सादर करीत आहोत, जी तुमच्या शुद्धतेचा आणि भक्तीचा अनुभव अधिक वाढवतील याची खात्री आम्ही देतो. Guruprasad शुद्धार्पण कापूर म्हणजे एक संपूर्ण शुद्ध अर्पण, भक्तीचा शुद्ध सुवास. आजच आमच्या Guruprasad ऑनलाईन डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आणि या अविश्वसनीय प्रवासाचा भाग बना. पुनश्च एकदा आपल्या प्रेमासाठी आणि पाठिंब्यासाठी धन्यवाद. शालन मॅन्युफॅक्चरिंग सोल्युशन व Guruprasad कापूर परिवार, जिथे परंपरा विश्वासाला भेटते.